बाप की राक्षस, पोटच्या मुलीवर लैंगिक अत्याचार, Jalna हादरले. बाप-लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना, जन्मदात्यानेच पोटच्या मुलीवर केला बलात्कार. बाप आणि लेकीचं नातं हे पवित्र नातं आहे. या नात्याला कलंक लावणारी घटना जालन्यात घडली आहे. इथं एका बापाने आपल्या पोटच्या लेकीवरच अत्याचार केले. ती तेरा वर्षाची आहे. या नराधमाने तिला अश्लील व्हिडिओ दाखवत हे कृत्य केले. Jalna शहरातील मोंढा परिसरातील हिंदनगरात ही घटना घडली. याबाबतची तक्रार दाखल झाल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली आहे. तक्रार दाखल झाल्यानंतर तातडीने पोलिसांनी नराधम बापाला बेड्या ठोकल्या आहेत. शहरातील नवीन मोंढा परिसरात ही पीडित मुलगी आपल्या कुटुंबासोबत राहते. पीडित मुलीच्या नराधम बापाने पंधरा दिवसापूर्वी हे भयंकर कृत्य केले. त्यावेळी त्याची पत्नी घरी नव्हती. त्यामुळे त्याने ही संधी साधत आपल्या चौदा वर्षीय मुलीला मोबाईलवरील अश्लील व्हिडिओ दाखवले. त्यानंतर त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर तिला धमकीही दिली. या गोष्टीची वाच्यता करू नको. या धमकीमुळे ती मुलगी प्रचंड घाबरली होती. तिने याबाबत कुणालाही काही सांगितले नाही. तिने भीतीपोटी गप्प राहणे पसंत केले. काही दिवस त्यात निघून गेले. पण दोन दिवसापूर्वीच घरात कोणीच नव्हते. पत्नी कामानिमित्त घराबाहेर गेली होती. हीच संधी साधत या नराधमाने पुन्हा एकदा मुलगी एकटी असल्याचा गैरफायदा उचलला. परत त्याने मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवले. त्यानंतर तिच्यावर परत एकदा अत्याचार केले. या घटनेनं ती मुलगी हादरून गेली. यावेळीही तिला धमकी देण्यात आली होती, पण यावेळी तिने याविरोधात आवाज उचलण्याचा निर्णय घेतला होता. संध्याकाळी आई घरी येण्याची ती वाट पाहत होती. आई घरी आल्यानंतर पीडित मुलीने झालेली सर्व घटना सांगितली. वडिलांनीच आपल्याबरोबर चुकीची गोष्ट केल्याचे तिने सांगितले. हे ऐकून तिच्या आईच्या पायाखालची वाळू सरकली. त्यानंतर मुलीने आईसोबत पोलीस स्टेशन गाठले. चंदनझिरा पोलीस ठाण्यात तिने आपल्या नराधम बापाविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रार मिळताच या जन्मदात्या नराधम बापाला बेड्या ठोकल्या. या नराधम बापाविरुद्ध स्वतःच्या मुलीवर लैंगिक अत्याचार आणि पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. पोलिसांनी आरोपीकडून मोबाईल जप्त केला आहे. तो मोबाईल तपासला असता त्यात त्यांना अश्लील व्हिडिओ आढळून आले आहेत, याची माहिती मिळाली आहे. ही घटना समोर आल्यानंतर Jalna शहरात एकच खळबळ उडाली आहे.
चंदनझिरा हद्दीतील अ, भारतनगर येथे एका वडिलांनी त्याच्या स्वतःच्या अ, तेरा वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केलेला आहे. अ, आ- वडील असलेला आरोपी आरोपी असलेला वडील सध्या ताब्यात असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Jalna.